घनदाट जंगलातली काळीकुट्ट रात्र, धोधो कोसळणारा मुसळधार पाऊस. मुंबई गोवा महामार्गावर नेहमीप्रमाणे वाहनांची वर्दळ होतीच, पण पावसामुळे थोडी मंदावलेली. सावित्री नदीला पुराच्या पाण्यानं ऊत आला. Mahad आणि पोलादपूरला जोडणारा पूल सावित्रीच्या लाटांना झेलत उभा होता. पण क्षणात अघटित घडलं. रात्री साडे अकरा वाजता सावित्रीच्या लाटांपुढे तो शंभर वर्षांपूर्वीचा पूल ढासळला, तोही पुलांवरच्या काही वाहनांना घेऊन.
ग्यारह बजे ग्यारह बज के तीस मिनट पर इधर जो उधर से गाड़ी आ रही थी गोवा तरफ से, उधर पुल टूटा हुआ था तो उसमें गाड़ी गिर जा रही थी। उसी में गाड़ी गिरी, तीन गाड़ी को मैंने देखा और मेरे समझ में नहीं आया पहले कि ये पुल टूटा है या गाड़ी उधर ब्रेक लेके खड़ी है। तो तीसरी गाड़ी में देखा तो ये पता चला कि मुझे पुल टूट गया है, गाड़ी सब उसमें जा रही है। तो फिर मैं सौ नंबर पे कॉल किया, उस पे नहीं लगा। फिर अपने मैनेजर को फोन लगाया, फिर उन्होंने बोला कि ऐसा ऐसा हुआ है, पुलिस में खबर करो। तो पुलिस में खबर किए, मैं आके इधर रोड जाम किया। रोड बस को नहीं देखा, केवल वो आगे से लाइट दिख रहा था, बस गाड़ी क्लियर नहीं हो रहा था कौन सी गाड़ी है, इतना क्लियर हो रहा था कि फोर व्हीलर है।
माहिती प्रशासनापर्यंत पोहोचली, पण सावित्रीचा रुद्रावतार आणि रात्रीचा काळामिट्ट अंधार यामुळे कुणालाच काहीच करता येत नव्हतं.
हे आल्यानंतर म्हणजे ब्रिज पडल्यानंतर एका प्रत्यक्षदर्शीने आम्हाला सांगितलं की दोन फोर व्हीलर्स म्हणजे वॅगनार टाईपच्या तर या इथे नदीमध्ये पडल्या म्हणून त्यांना अंदाज नाही आला, कारण मध्येच ब्रिज तुटलेला आहे, सुरुवातीचा काही भाग आहे मध्ये तुटलेला आहे. त्याच्यानंतर आम्हाला एक्झॅक्टली कळायला मार्ग नाही आहे की इथे काही गाड्या पडल्या का किंवा काही किती हानी झालेली आहे. आणि दोन एस टी महामंडळाच्या बसेस ज्या चिपळूण वरून निघाल्या रत्नागिरी जिल्ह्यातून, पण त्या ट्रेस होत नाहीयेत की ज्या त्यांच्या डेस्टिनेशनला पोहोचायच्या होत्या.
धक्कादायक गोष्ट ही की जयगडहून निघालेल्या आणि राजापूरहून निघालेल्या बसमध्ये प्रत्येकी नऊ म्हणजे अठरा प्रवासी होते. शिवाय दोन्ही बसचे चालक वाहक मिळून एकूण बावीस जण. या दुर्घटनेमध्ये आणखी गाड्या कोसळल्या असत्या, पण तिसऱ्या बसमुळे पुढची हानी टळली.
दोन्ही बसमध्ये मिळून एकंदरीत वीस ते बावीस प्रवासी असतील आणि आमचे चार कर्मचारी, अशा प्रकारे घटना आहे. आम्हाला एक सांगता एक मात्र गोष्ट नक्की आहे की मागे येणारी आमची जी एस टीची बस होती त्या बसच्या ड्रायव्हरच्या लक्षात नुसतं थांबला नाही तर सर्वच वाहतूक त्यांनी मागे रोखून धरली. नाही तर गाडीवाले ऐकत नाहीत, पुढे धावत जात, पुढे रेटतात, त्या सर्वांना अडवलं म्हणून आणखीन मोठी दुर्घटना टळली. या आमच्या एस टीच्या कर्मचाऱ्यांनी ह्याही परिस्थितीमध्ये काम केलं हे कौतुकास्पद आहे.
सावित्रीच्या रुद्रावताराला तोंड देण्यासाठी मग एनडीआरएफची टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचली, पण त्यासाठी दहा तास जावे लागले.
आज सुबह आदरणीय प्रधानमंत्री जी ने भी मुझसे इस संदर्भ में बात की और पूरी सूचनाएं लेने के बाद उन्होंने मुझे ये, ये कहा कि केंद्र सरकार की सारी मदद हमको इसमें मिलेगी. अभी एन डी आर एफ की जो टीम है वो पहुंच चुकी है. बड़े पैमाने पर रेस्क्यू ऑपरेशन चल रहा है. हेलीकॉप्टर हो चाहे, चूंकि मौसम खराब है तो उसमें भी आ, सारा रिलीफ कर, करते समय काफी उसमें कठिनाइयां है, लेकिन फिर भी बोट्स वगैरह सारी चीजें वहां पहुंची हुई है. एक मैसिव ऑपरेशन अभी वहां चल रहा है.
सावित्रीवर दोन पूल आहेत, एक जुना एक नवा. काही वर्षांपूर्वीच या जुन्या पुलाचं सर्वेक्षण झालं होतं. त्यात हा पूल सुरक्षित असल्याचा अहवाल देण्यात आला आहे. मग प्रश्न असा की पूल नक्की कोसळला तरी का?
सावित्री नदीवरचा हा पूल ब्रिटिशकालीन लोड बेरिंगचा ब्रिज होता, परंतु तो धोकादायक होता असा कुठला रिपोर्ट आला नाही. तरीही अशा सगळ्या जुन्या पुलांना पर्यायी पूल आपण उभे करतोय, पण समांतर पूल उभा राहिला आहे आणि नुसतं बांधकाम सुरू नाही, त्याची वाहतूक सुरू आहे. पण हा पूल धोकादायक कधी लक्षात न आल्यामुळे ह्यावर्षी पण वाहतूक सुरू होती आणि त्यावर्षी पण वाहतूक सुरू होती. जवळजवळ सहा मीटर उंच, साडेसहा सात मीटर उंच असा असा अशी उंची त्या पुलाची आहे. आणि त्यामुळे लोड बेरिंगचा एखादा जर पार्ट निखळला असेल तर तो ब्रिज कोसळला.
सावित्रीनं किती गाड्या पोटामध्ये घेतल्या, किती जणांना गिळंकृत केलं, वाहून गेलेले कुठे आहेत, ते सुखरूप आहेत का, याचा शोध घेतला जातोय, तोही खवळलेल्या सावित्रीमध्ये. आशिष घरत, ABP Majha, Raigad.